धनगर समाजाचे आंदोलन जामखेड येथील तिघा बांधवाची पाच तास पाण्याच्या टाकीवर चढून प्रशासनाला जाणीव. सकल धनगर समाजाचे तीन चढले पाण्याच्या टाकीवर. जालन्याच्या अंबड चौफुली येथे धनगर समाजाचे नेते दीपक बोराडे हे मागील अकरा दिवसापासून एस टी आरक्षणासाठी आमरण उपोषण करत आहेत. मात्र प्रशासन व शासना शासनाने अद्यापही दखल न घेतल्याने समाजातील रोष उफाळून आला आहे. याच पार्श्वभूमीवर जालन्याच्या अंबड तालुक्यातील मौजे जामखेड येथील सकल धनगर बांधव एकवटले आणि भगवान आसाराम भोजने, देवलाल शिवाजी मंडलिक व भगवान गोविंदराव भोजने या तिघा बांधवांनी संतापाच्या भरात थेट गावातील पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन सुरू केले. हे तिघे सकाळी आठ वाजता पाण्याच्या टाकीवर चढले व पावसातही ठामपणे आंदोलन सुरू ठेवले. तब्बल पाच तासानंतर दुपारी एक वाजता अंबडचे तहसीलदार विजय चव्हाण, नायब तहसीलदार एकनाथ भोजने, ठाणेदार संतोष घोडके आदी अधिकारी घटनास्थळी दाखल होऊन आंदोलनकर्त्यांशी चर्चा केली. यावेळी अधिकाऱ्यांनी निवेदन स्वीकारल्यानंतर अखेर आंदोलनकर्ते टाकीवरून खाली उतरले आणि आंदोलन संपुष्टात आले. याप्रसंगी उपस्थित सकल धनगर समाज बांधवांनी व नेत्यांनी सरकारकडून तातडीने निर्णय घेण्याची मागणी केली. उपोषणकर्ते दीपक बोराडे यांच्या लढ्याला गावोगावी मिळणारा पाठिंबा यामुळे आंदोलनाला आता आणखी वेग येण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
धनगर एसटी आरक्षण अंमलबजावणी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे,
धनगर अंमलबजावणी झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
धनगर अंमलबजावणी झालीच पाहिजे.
आरक्षण आमच्या हक्काचे,
नाही कुणाच्या बापाचे, नाही कुणाच्या बापाचे.
आरक्षण आमच्या हक्काचे, येळकोट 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 येळकोट. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा, पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा.
दीपक भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. दीपक भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
ती आंदोलन करण्यात आले, या सगळीकडे आपण कसं बघताय?
आता काय आहे की सतरा सप्टेंबरपासून आमचे धनगर योद्धे दीपक भाऊ बोराडे हे जालना या ठिकाणी उपोषणात बसले. सरकार त्या उपोषणाची दखल घेत नाही. त्या ठिकाणी समिती जाऊन त्यांची काय मागणी आहे हा विचार न केल्यामुळं आज आमच्या गावातील आमचे तिन्ही उपोषणकर्ते यांनी राष्ट्रीय पेयजल योजनेच्या टाकीवरती चढून आमच्या मागण्यासाठी आणि दीपक भाऊचे आंदोलन संपवण्यासाठी ताबडतोब तुम्ही आम्हाला एस टीमध्ये अंमलबजावणी करून आमचा जे काही मागणी आहे ती पूर्ण करावी यासाठी हे आंदोलन झालेलं आहे. सरकारने याची दखल घ्यावी यासाठी आम्ही या आंदोलनकर्त्याच्या सोबत खाली त्या ठिकाणी समाज बांधव उपस्थित होतो. त्या ठिकाणी आमच्या एका समाज बांधवाला चक्कर आली, त्यांना दवाखान्यात ॲडमिट केलं. त्यामुळे सरकारला विनंती आहे की आपण लवकरात लवकर धनगर समाजाचा अंत न पाहता आमच्या मागण्या पूर्ण करा.
त्यानंतर तहसीलदार साहेबाला निवेदन देखील देण्यात आलं असं विभागाला.
हो, ते म्हणजे विषय असा झाला की त्या ठिकाणी आठ वाजल्यापासून आमचे तिन्ही उपोषणकर्ते टाकीवरती होते. कोणी प्रशासकीय अधिकारी त्या ठिकाणी दखल घेत नव्हते आणि त्यानंतर आम्ही तहसीलदार साहेबाला, सरपंच असतील, उपोषणकर्ते असतील, लावी येऊन आम्ही त्या माध्यमातून तहसीलदार साहेबाला सांगितलं की आपण या ठिकाणी येऊन आमच्या उपोषणकर्त्याचं जे काय टाकीवरती चढलेले आंदोलन करते त्यांचं मागण्याचं निवेदन घ्यावं. त्यासाठी त्यांनी आले, त्यांनी निवेदन घेतलं आणि आम्ही खाली उतरून आमचं उपोषण किंवा निवेदन आंदोलन संपवलं.
काय आश्वासन देण्यात आलं आहे तहसीलदार आपण?
त्यांनी काहीच नाही, फक्त एवढंच आहे की तुमच्या ज्या मागण्यात आम्ही सरकारतर्फे लवकरच पोहोचू, एवढंच म्हणजे त्यांनी आश्वासन दिलं. आणि
काय नाव?
मी पंकज मंडलिक, सामाजिक कार्यकर्ता तथा धनगर समाज, जामखेड.
वाढल्यापासून हे आंदोलन सुरू झालं होतं. तर तीन धनगर समाज बांधव या ठिकाणी पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन करीत होते. त्यामध्ये आमचे उपोषणकर्ते, तिघही उपोषणकर्ते आहेत, ज्या की दोन हजार तेवीसमध्ये आम्ही या ठिकाणी धनगर समाज एस टी आरक्षण अंमलबजावणीसाठी उपोषण केलं होतं. ते तिन्ही उपोषणकर्ते ज्यांचे जे की भगवान भोजने, माजी पंचायत समिती सदस्य, तसेच भगवान बाबा भोजने आणि देवलाल मंडलिक, हे तीन उपोषणकर्ते या आंदो आंदोलनासाठी टाकीवर चढलेले होते.
काय नाव आपलं?
मी सरपंच ॲडव्होकेट रतन तांडे.
केलं काय सांगाल?
टाकीवर चढून आंदोलन करण्याचं कारण असं की मागील अकरा दिवसापासून जालना येथे धनगर समाज योद्धा दीपक बोराडे हे आमरण उपोषण करत आहेत. या अकरा दिवसामध्ये सरकारने कुठलीही दखल न घेतल्यामुळे आणि आम्ही पण उपोषण करत आहे, त्यामध्ये आम्हाला त्यावेळेस साठ दिवसाचा वेळ मारून सुधाकर शिंदे नावाची समिती तयार केली होती, त्याचा अहवाल आम्हाला प्राप्त झाला नाही किंवा समाज बांधवाला प्राप्त झाला नाही. यामुळे आम्ही आज टाकीवर चढून आंदोलन केलेलं आहे.
काय नेमकं मागणी आहे आपली?
आमची मागणी संविधानिक असल्यामुळे धनगर एस टी आरक्षण अंमलबजावणी व्हावी यासाठी अत्यंत या महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वांनीच धनगर समाजाने उपोषण केलेलं आहे. परंतु आज जे उपोषण चालू आहे जालना या ठिकाणी, या उपोषणाची दखल कुणीही घेतलं नसल्यामुळे आज आम्ही जामखेड येथील तीन उपोषणकर्ते या टाकीवर चढून आंदोलन केलेलं आहे. यापूर्वीही चोवीस तारखेचा जो इशारा मोर्चा होता, या इशारा मोर्चामध्ये या शासनाला आम्ही दाखवून दिलं होतं की आम्ही शांततेच्या मार्गाने उपोषण आणि आंदोलन करू शकतो, परंतु आता जर जास्त वेळ घेताल तर नक्कीच उद्रेक होईल, असं या माध्यमातून मी आपणास सांगतो.
काय नाव आपलं?
माझं नाव भगवान गोविंदराव भोजने. दोन हजार तेवीसमध्ये मी धनगर एस टी आरक्षण अंमलबजावणीसाठी उपोषण करत आहे.
ओके.